असं सगळे यात्रा वगैरे करून घरी आलो आणि मामा आला संध्याकाळी. मामा, मामी, आदी, वैष्णू सगळे आले. नमस्कार मंडळी, तर संध्याकाळचं आता जायचं कुठं? जेवण वगैरे झालं, म्हटलं कुठेतरी फिरून येऊया. पण जायचं तरी कुठं, कारण की गडहिंग्लजमध्ये तर सगळं लवकर लवकर बंद होते. मला एवढंच माहीत होतं की शिवशक्ती ओपन असते, चला आईस्क्रीम खायला. मम्मीनं घरातनं बाहेर पडल्यावर सांगितलेले की आईस्क्रीम आहे घरात आणि कुठेही जाऊ नका, तरीही अंगातले किडे. तर मम्मीला म्हटलो शतपावले करून येतो म्हटलो आणि आईस्क्रीम खायला पोचलो. आणि हे आधीनं काय तर मस्तानी की फालुदा घेतलेला काय माहीत, सगळे एकसारखं दिसते. आणि मी आणि गुड्डीने घेतलो एक एक स्कूप आईस्क्रीम, एक चॉकलेट आणि एक बटरस्कॉच. का काय माहीत, पण ते आईस्क्रीममधल्या शेवया तेवढ्या खायला मला आवडत नाहीत. आणि ज्या लोकांना वाटते की हा बाबा ही लय फिरते, नुसतं हिंडतच असते, असल्यांसाठी त्यांच्यासाठी सांगतो, मला नाही म्हटलं तर 15 ते 20 फोन आलेत आणि मी त्यामध्ये पण मम्मी इथेच आहे, मम्मी इथेच आहे करत करत मी इथे पोचलो घरी. Good night. काय माहीत आता किती शिव्या खातो.